आणि हे दुर्दैव आहे की या देशाचे प्रधानमंत्री, अतिथी देवो भव, त्यामुळे पाहुण्यांचं स्वागत आपण केलंच पाहिजे. पण दुर्दैवाने पुण्यामध्ये पुन्हा एकदा पाणी तुंबलेलं आहे अनेक ठिकाणी आणि तो कार्यक्रम रद्द होत आहे की मी लहान तोंडी मोठा घास घेते. मी आदरणीय प्रधानमंत्र्याच्या ऑफिसला खूप विनम्रपणे आठवण करून देते की का आज जे उद्घाटन केलं होतं, काल पुण्याच्या सगळ्या वर्तमानपत्रात ती बातमी आली होती की मेट्रोच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आदरणीय प्रधानमंत्री येणार होते आणि त्याचं उद्घाटन 5 वेळा आधीच झालेलं आहे. म्हणजे सहाव्यांदा माननीय प्रधानमंत्री त्या कार्यक्रमासाठी येणार होते. म्हणजे पहिल्यांदा ग्राउंड ब्रेकिंगसाठी आले, त्याच्यानंतर पहिल्या ट्रायलसाठी आले, ती पूर्ण लिस्ट आहे पुण्याच्या सगळ्या पत्रकारांकडे. सहाव्यांदा आज येणार होते त्याच कामासाठी. ते एक तर ते खूप व्यस्त असतात, त्यांच्या ऑफिसच्याकडे कदाचित राहून गेलं असेल, पण महाराष्ट्र सरकार या देशाच्या एवढ्या महत्वाच्या माणसाचा वेळ हा सहाव्यांदा त्याच प्रोजेक्टच्या उद्घाटनासाठी घेतोय, हे खूप आश्चर्याची गोष्ट आहे. हे मी दिल्लीला काही नावं ठेवत नाहीये, महाराष्ट्र सरकारचं मला कौतुक वाटतंय की आदरणीय प्रधानमंत्र्यांना तुम्ही सहाव्यांदा त्याच कामासाठी का बोलवताय? एवढ्या व्यस्त माणसाचा वेळ तुम्ही अशा कामांसाठी कसा काय घेता?